नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुमच्यासाठी मी घेऊन आले एकदम साध्या सोप्या पद्धतीने पाकातल्या रवा बेसन लाडू. अजिबात पाक बिघडणार नाही आणि परफेक्ट रेसिपी दिलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूपच छान आहेत आणि खूपच छान यमी आणि परफेक्ट मेजरमेंट दिलेले आहेत आणि तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही आहेत. जे कोणी पहिल्यांदा बनवलं त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. आणि मी कमी प्रमाणातच केलेलं आहे. खूप जसं की पहिल्यांदा करत काही काहींचे लाडू फसतात किंवा नाही होत किंवा जमत नाही, त्याच्यामुळे मी कमी मेजरमेंटने दाखवलेला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा कमी मेजरमेंटमध्ये. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुन्हा एकदा चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका. सो इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि हाफ कप इतकं बेसन, 1 कप रवा आणि अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे त्याच मेजरमेंटने मी बेसन घेतलेलं आहे आणि साखर ज्या ह्याच्यात घेतलं त्याच्यानेच मी रवा, बारीक रवा मेजरमेंटने घेतलेला आहे. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर आता मी 2 चम्मच इतकं तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं त्यामध्ये आपला रवा छान 5 ते 7 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. आपला रंग चेंज करायचा नाही, त्याचा कलर चेंज करायचा नाही. आणि भाजताना जर पेशन्स लागतात म्हणून खूप ह्याच्याने भाजायचं आहे. 5 ते 7 मिनटामध्ये रवा तुमचा छान भाजून होतो. तर अशा प्रकारे रवा छान भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही कोणत्या शहरातनं बघतायत हे मला नक्की कमेंट करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर पण करा. खूपच छान आणि यम्मी होतं. आमच्या घरात तर खूप म्हणजे खूपच हे लाडू आवडलेले आहेत. तर रवा छान आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचा आहे आणि परफेक्ट, अजिबात हे बिघडत नाही आहे. अशा प्रकारे आपला छान रवा असा परफेक्ट असा भाजून घेतल्यावरती आपल्याला बेसन पण भाजून घ्यायचं आहे. आता रवा भाजून झालेला आहे. तर जेवढं तूप बाकी होतं सगळं तूप आपल्याला पूर्ण त्या कढईत घ्यायचं आहे आणि बेसन छान भाजून घ्यायचं आहे तुपावरती व्यवस्थित असं. बेसन भाजायला पण थोडासा वेळ लागतो. जितका बेसन व्यवस्थित छान भाजायचं लाडू पण खूप छान होतात. रवा आणि बेसन मेन म्हणजे खूप छान व्यवस्थित भाजून झालं पाहिजे, तेव्हाच आपले लाडू खूप छान होतात. सो मी अशा प्रकारे 5 ते 10 मिनिट इतकं बेसन छान मीडियम टू लो गॅसवरती बेसन मी छान भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पण छान असं व्यवस्थित भाजून 5 ते 10 मिनटं मीडियम टू लो फ्लेममध्येच करायचं आहे, हाय फ्लेम करायचं नाही, नाही तर आपला बेसन कलर चेंज करेल पण छान असं भाजून होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला मीडियम टू लो ह्याच्यातच हे करायचं आहे. आता बेसन छान आपला फ्राय भाजून झालेलं आहे, तर गॅस बंद करायचं आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला बेसन आणि रवा छान एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि एकजीव झाल्यानंतर ते एकाकडे ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आहे आपल्याला. 1 कप साखरेला अर्धा कप पाणी आणि साखर मेल्ट हाय फ्लेमवरती साखर आपल्याला याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर मीडियम लो गॅसवरती आपल्याला 5 ते 10 मिनटं इतकं आपल्याला पाक शिजवायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे 1 टीस्पून इतकं वेलची पावडर टाकलेली आहे. तेही साखरेच्या पाकात असं छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आणि साखरेचा पाक कसा एक तरी पाक झालं की नाही ते कसं चेक करत हे पण हे पुढच्या याच्या कंटिन्यू दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पाक हा खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. आता आपला पाक बऱ्यापैकी झालेला आहे, थोडासा वेळ लागणार आहे शिजायला. पाक झाला की नाही चेक करताना आपल्या हातावर एक तरी पाक झाला की नाही कसं चेक करायचं तर त्याच्यासाठी तुम्हाला पाक आपल्या हातावर घ्यायचा आणि थंड करून 2 बोटांमध्ये ते घ्यायचं आहे आणि दोन्ही बोट असं मध्ये मध्ये असं एक बोट असं वर उचलायचं आहे. बोटाला समजा तो पाक चिपकत असेल तर आपण समजायचं की आपला एक तारी पाक रेडी झालेला. असं तार अशी एकच तार अशी आली जी खूप असं घट्ट पण आपल्याला पाक नको आहे आणि असं परफेक्ट असा पाक झालेला तुम्ही बघू शकता. पुढे मी दाखवणार आहे. तर थोडंसं त्या पाक आपला रेडी झालेला आहे. पण कसं एक तार म्हणजे माझी येत होती, म्हणजे त्या पाक झाला म्हणून गॅस बंद केला. त्याच्यामध्ये आपलं जे बेसन आणि रवा भाजले ते मी ॲड केलं आणि छान एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तसंच आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. ते आपलं आपलं मग पाक हे सर्व मिक्स करून अर्धा तास ठेवला होता, अर्धा पाऊण तास. मग सगळं पाकामध्ये छान सगळं एकजीव झाला होता. थंड झाल्यावरती वाळू परफेक्ट असे मेजरमेंटने होतात वाळून. तुम्ही बघू शकता बघा असं पाक असं एकजीव करून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. लाडू वाळून घ्यायचे आहेत. लाडू आता तुम्ही बघू शकता लाडू आता असे काही छान व्यवस्थित परफेक्ट असं वाळून होत आहेत व्यवस्थित, असं काही झालं नाही, परफेक्ट लाडू झालेले आहे. तर तुम्हाला तर हवे ते ड्रायफ्रूट्स लावून तुम्ही लाडू वाळू शकतात. तुम्ही बघत असाल की छान परफेक्ट असे आपले लाडू झालेले आहेत. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.